भाजपाचा जातीवादी आमदार नितेश राणे हे हिंदू सभेसाठी उद्या सोलापूरला येत आहे. या जातीवादी आमदाराला मला विचारायचं आहे नितेश राणेला, अरे हिंदूंचा तुला एवढा पुळका कधीपासून यायला लागला? तू स्वतः अरे हापचट्टीवाले म्हणून भाजपच्या नेत्यांना हिनवलं, आर एस एसवाल्यांना हिनवलं, अनेक हिंदूंचं नेतृत्व करणाऱ्या त्या नेत्याशींना हिनवलं, शिव्या दिल्या तू वेळप्रसंगी. अरे नितेश राण्या, एवढ्यावर न थांबता तुझा जी चेहरा आहे ना, तुझा जी बुरका आहे ना, ती जातीवादी आहे, तुझा हिंदूंचा चेहरा नाही. नितेश राणे, अरे ज्यावेळे या महाराष्ट्राच्या दैवतांना छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, शाहू फुले यांना याच भाजपच्या वरिष्ठ नेत्याने खालच्या दर्जाच्या भाष्य केलं, त्यांना तुच्छ पद्धतीचे बोललं गेलं, त्यावेळेस तुझी काय दातखिळी बसली होती का? त्यावेळेस तुझं तोंड काय शिवलं गेलेलं होतं का? त्यावेळेस तुझं हिंदुत्व कुठं गेलं होतं? अरे तू हिंदुत्वाच्या नावावर जोगवा मागण्याचं काम करू नको. नितेश राणे, तू किती जरी अशी नाटकं केली ना, तुझं नाटकं बघायला आता महाराष्ट्रात कुणी देखील उरलेलं नाही. थोडे दिवस तू थांब, फक्त तुम्ही राजकारण डोळ्यासमोर ठेवून अशा पद्धतीनं मोर्चा काढण्याचं काम करताय, सभा घेण्याचं काम करताय. परंतु इथल्या पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे, कमिशनरला विनंती आहे, अशा या जातीवादी नितेश राण्याला, ज्याच्या तोंडाचा बुरका जातीवादी आहे, या नितेश राण्याला सोलापूरमध्ये येऊ देऊ नका, पाय ठेवू देऊ नका. आमची मागणी आहे कमिशनरकड की ह्या सभेची ताबडतोब परवानगी रद्द करण्यात यावी, नितेश राणेला जिल्हा बंदी करण्यात यावी, याला सोलापूरमध्ये पाय ठेवू देऊ नका. यानं जर सोलापूरमध्ये येऊन या जातीवादी माणसानं जर जातीय तेढ निर्माणाचा प्रयत्न केला, तेढ निर्माण केली, तर आम्ही त्याच्यावर गुन्हे दाखल केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. आणि कमिशनर साहेब, ज्या एरियामध्ये ही सभा होते तिथल्या पोलीस अधिकाऱ्यांनाही सांगतोय, विनंती करतोय, आपणाला या नितेश राण्याच्या विरोधात गुन्हा दाखल करून घ्यावं लागेल, लक्षात ठेवा. त्याच्या पहिलंच सुव्यवस्था बिघडायच्या पहिलंच आपण याला ताबडतोब बंदी घालण्यात यावी, सोलापूर बंदी घालावी.